राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
बोरगाववाडी हे निपाणी तालुक्यातील धार्मिक संस्कृती जोपासणारं एक छोटंसं गाव आहे. संपूर्ण गाव हे लिंगायत समाजाचं आहे, पण आश्चर्य असं की या ठिकाणी संपूर्ण गावात एकही मुस्लिम बांधव वास्तव्यास नाही. तरी पण इतरत्र केवळ मुस्लिम समाज साजरा करणारा हा मोहरम सण बोरगाववाडी गावचे लिंगायत धर्मीय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात आणि त्यामुळे मोहरम सण बारा जुलै ते सतरा जुलै अखेर मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त एस बी न्यूजने केलेली विशेष न्यूज. बोरगाववाडी हे एक सीमा भागातील दोन हजार लोकवस्तीचं गाव आहे. गावात वारकरी संप्रदायाबरोबर आध्यात्मिक क्षेत्रात आवड असणाऱ्यांची संख्या अधिक आहे. गाव जरी कर्नाटकात असलं तरी गावची बोलीभाषा मराठी आहे. केवळ भक्ती आणि अमाप श्रद्धा याच्या जोरावर जवळपास पाचशे वर्षापासून परंपरागत मोहरम सण गुण्या गोविंदानं मोठ्या थाटात संपन्न होतो. त्यामुळे बोरगाववाडीचा मोहरम म्हणजे संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात आदर्शवत मानला जात असून कर्नाटक महाराष्ट्रात लोकप्रिय ठरला आहे. या मोहरम सणास खाईत कुदळ मारून दिनांक सात जुलै रोजी प्रारंभ झाला. तेथून पाचव्या दिवशी सकाळी मानकऱ्यांसह ग्रामीण अभिषेक होऊन देवाच्या सवाऱ्या रंगीबेरंगी पोशाखाने सजवल्या गेल्या. त्या रात्री आठ वाजता हे सवारी देव लेझिम नि निनादात वाजत गाजत गावचा वाडा म्हणून मिरवणुकीने भोसले माने गादीला प्रथम दर्शनासाठी जातात. तेथून पुन्हा देवगाव चावडी मंदिरात विराजमान होतात. देव बसल्यानंतर पहिल्या दिवशी नालपीर करबल आणि विश्वनाथ करबल मेलच्या दंगली होतात आणि रिवायती गायल्या जातात. देवाच्या सवारी काठी घेणाऱ्या मानकरी लोकांना देवझाड म्हणतात, तर देवाची चाकरी करणे, देवाच्या काठ्या सजवणे यासारखी जबाबदारी पेलणाऱ्या मानकरी लोकांना मलंग असे म्हणतात, तर ताबूत धरणाऱ्यास मानकऱ्यास ताबूतकरी असे संबोधले जाते. अशा बावीस लोकांच्या पुढाकाराने हा मोहरम सण साजरा केला जातो. चौदा जुलै रोजी सातवीच्या कंदुरी केली जाते. या कंदुरीचा मान भैराटे घराण्याचा आहे. या दिवसापासून गावातील भक्त लोक देवाला दंडवत आणि नैवेद्य नारळ चढवण्यास प्रारंभ करतात. सोळा जुलै खत्तल रात्र मोहरमचा मुख्य दिवस. या दिवशी बहुसंख्य भक्त दंडवत चढवतात. दिवसभर तोंडात पाणी न घेता रोजा धरतात. गावाबाहेर गावाबरोबर गावचे भक्तसुद्धा मोठ्या संख्येनं देवदर्शनासाठी वाजत गाजत नैवेद्य घेऊन येतात आणि या दिवशी हे छोटे गाव भक्तिभावाने जनसागरात दणदणलेले असते. या मुख्य दिवसाच्या मुख्य कंदुरीचा मान माने यांच्या घराण्यात आहे. शिवाय याच मध्यरात्री अग्निकुंड खाई खेळणे करून देव पाणी घेण्यासाठी भेटीसाठी मिरवणुकीने फिरवले जातात. आदल्या दिवशी दिनांक पंधरा रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं असतं. दुसऱ्या मोहरम सणाच्या शेवटच्या दिवशी दिनांक सतरा जुलै रोजी सकाळपासून गावातील बहुसंख्य पुरुष मंडळी, युवक वर्ग कुणी साडी कुणी अन्य वस्त्र परिधान करत विविध पोशाख धारण करून पारंपरिक भरूड सोंगे काढून यात्रेकरूंचे मनोरंजन आणि देवाची चाकरी करतात. तर सायंकाळी पाच वाजता देव विसर्जनासाठी गायविहीर मार्गाने रवाना होतात. अशा या ऐतिहासिक वैशिष्ट्यपूर्ण मोहरमची सांगता जारत्यानंतर होते, अशी माहिती बोरगाववाडी ग्रामपंचायत अध्यक्षा सौ गीतांजली विजय माने वहिनी यांनी दिली. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.